देवाधिदेव तू तो सांब सदा शिव, तू तो कण कण में जीव, तू तो धरती की नींव, तू तो देवाधिदेव तू तो सांब सदा शिव, तू तो कण कण में जीव, तू तो धरती की नींव, तू तो नाथों का नाथ तू तो जय जय भोलेनाथ, तू तो हर पल है साथ, तू तो काशी विश्वनाथ, तू तो रुद्र है कपाल, तू तो विश्व कोतवाल, तू तो कालों का काल, तू तो जय जय महाकाल, तू तो गांडीव झनकार, तू तो तांडव संहार, तू तो वृषभ सवार, तू तो भीषण प्रहार, तू तो शिव शंभो शिव शंभो नीलकंठ तू अनादि तू अनंत, शिव शंभो शिव शंभो नीलकंठ तू अनादि तू अनंत, शिव शंभो।
ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मुक्षीयमामृता।
बिहारी लाल की, गिरिराज धरण की। ग्रहण असेल हे तुम्हाला तीर्थाच्या ठिकाणी घडत. म्हणून जोपर्यंत अंगामध्ये शक्ती आहे, जोपर्यंत अंगामध्ये ताकद आहे, तोपर्यंत तीर्थयात्रा कराव्या. आमचे नाथ महाराज म्हणतात की पायी तीर्थयात्रा मुखी राम नाम हाची माझा नेम सिद्धिनी. खरं सांगा, यात बरेच जण याच्या आधी द्वारकेला आले असतील, होय की नाही? हो म्हणा. मग आल्यानंतर रूम मिळाली नाही, रूम मिळाली तर जेवायची व्यवस्था झाली नाही, जेवायची व्यवस्था झाली, रूम झाली, पण मंदिरात गेल्यावर दर्शनच झालं नाही, मनाचं समाधानच झालं नाही. फार घाई घाई केली ते यात्रा कंपनीवाल्यांनी लगेच घेऊन गेले. अहो सद्गुरू तुम्हाला कितीतरी जणांना मारलं तिच्याशी लग्न करायसाठी. आणि गंमत सांगू का, 14व्या बाळंतपणात ती मेली. म्हणून आमच्या कृष्णाचं चरित्र ऐकायचं. वसुदेव बाबांना सद्गुरुनाथ महाराज की जय. राजा परीक्षितीला शुकदेवजी महाराज सांगतात की राजन, लक्ष देऊन ऐका बरं का आता. या अभिमन्यूपासून तुझा जन्म झाला, तुझं नाव परीक्षित आहे. परीक्षिती, तुझा मुलगा जन्मेजय नावाचा होईल किंवा आहे. जन्मेजयाला शतानिक नावाचा मुलगा होईल आणि शतानिकाला सहस्त्रानिक नावाचा मुलगा, सहस्रानिकाला अश्वमेधज, अश्वमेधजाला असीम कृष्ण, असीम कृष्णाला नेमीचक्र, नेमीचक्राला चित्ररथ, चित्ररथाला कविरथ, कविरथाला वृष्टिमान, वृष्टिमानाला सुषेण, सुषेणाला सुनीत, सुनीताला नरचक्षु, नरचक्षुला परिप्लव, परिप्लवाला सुनय, सुनयाला मेधावी, मेधावीला नृपंजय, नृपंजयाला दुर्व, दुर्वाला तिमी, तिमीला बृहद्रथ, बृहद्रथाला सुदास, सुदासाला शतानिक, शतानिकाला दुर्मन, दुर्मनाला वहनीर, वहनीराला दंडपाणी, दंडपाणीला निमी आणि निमीला क्षेमक नावाचा मुलगा होईल, असा तुझा वंश आहे.
मारी टिकले बेटो रे मोर का बोले.
अरे बेटो रे मोर का बोले.
मारा हेडा हरो हार मारा.